नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, देशभरामध्ये वेगवेगळे सण जे आहेत ते नेहमीच उत्साहात साजरे झालेले आपल्याला पाहता येतात. प्रत्येक ठिकाणची एक वेगळी परंपरा असते. कालच देशभरामध्ये होळीचा सण उत्साहात साजरा झाला. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात ठिकठिकाणी धुलीवंदन देखील मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात असलेल्या भोयरे या गावात अनोख्या पद्धतीनं गेली अनेक वर्ष धुलीवंदनाचा सण जो आहे तो साजरा केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी रक्तरंजित पद्धतीनं धुलीवंदनाचा सण साजरा करण्याची या ठिकाणची पद्धत आहे. या ठिकाणी एकमेकांना दगड मारून धुलीवंदन जे आहे ते साजरं केलं जातं. देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी धुलीवंदनाच्या दिवशी वेगवेगळ्या प्रथा आहेत, त्यातलीच ही एक प्रथा भोयरे या गावाने जपलेली आहे. तर आज आपण पाहणार आहोत या गावातल्या या धुलीवंदनाविषयीची विशेष माहिती.
आमच्या या बोहरेगावच्या जगदंबेच्या पावननगरीमध्ये हा धुलीवंदनाचा धुलवडीचा कार्यक्रम हा एक असा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं खेळला जातो आणि गावाच्या जगदंबेच्या मंदिरामध्ये सर्व तरुण मंडळी आणि वडीलधारी मंडळी एकत्र जमतात आणि तिथून आमच्या भोगावतीच्या नदीपात्राकडे जातात आणि तिथे एक कुस्त्याचा फड होतो आणि त्याच्यानंतर सर्व तरुण मंडळी आणि गावातील लहान थोर मंडळी नदीपासून आई जगदंबेचा उद्गार करत येतात. त्यानंतर गावाच्या वेशीवर आणि नदीपात्रातून बाहेर पडल्यानंतर तिथे एक दगडाचा थोडासा खेळ खेळला जातो आणि त्यानंतर दोन्ही गट मंदिराकडे जगदंबेचा उद्गार करत येतात आणि एक गट ऑटोमॅटिकच मंदिरावर येतो आणि दुसरा गट खाली साखरबाई चौकामध्ये थांबतो आणि तिथं हा खेळ चालू होतो. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला दगड लागत नाही तोपर्यंत हा खेळ थांबला जात नाही. अशी एक आख्यायिका आहे की जोपर्यंत दगड लागल्यानंतर त्याचा जो म्हणजे दगड लागल्यानंतर त्या वर्षी उत्पन्न आणि पाऊस काळी जादा पडतो अशी एक सर्व समाजामध्ये धारणा आहे. आणि सर्वात विशेष आणि चमत्कारिक म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर जखम झाली दगड लागून तर तो दवाखान्यात न जाता या ठिकाणी आई जगदंबेचा अंगारा लावल्यानंतर ती जखम योग्य पाळणूक केल्यानंतर बरी झालेली आम्ही स्वतः पण गावातल्या सर्व मंडळींनी बघितलेली आहे. हे आमच्या आई जगदंबेचं या ठिकाणी थोर असं महात्म्य आमच्यासाठी आहे.
देशभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं धुलीवंदन साजरं होत असताना भोयरे या गावाची ही अनोखी प्रथा सर्वांच्याच आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणाहून अनेक लोक जे आहेत ते धुलीवंदनाचा हा कार्यक्रम पाहण्यासाठी येत असतात आणि सर्वात विशेष म्हणजे गावातल्या लोकांमध्ये सुरू असलेला हा कार्यक्रम आपल्याला पाहता येतो. यामध्ये इतर जे लोक आहेत त्यांना अजिबात दुखापत होत नाही, त्याची काळजी घेतली जाते आणि अनोख्या अशा पद्धतीनं गेली अनेक वर्ष हे गावकरी जे आहेत ती त्यांची परंपरा पाळत असलेलं किंवा जपत असलेलं आपल्याला दिसून येतं.